अहमदनगरमधून धक्कादायक घटना समोर आली आहे. चिकनपाडा इथं कुटुंबात प्रथमच गणपती बाप्पाचं घरी आगमन मोठ्या थाटामाटात करण्यात आले आणि दुसऱ्याच दिवशी विविध ठिकाणाहून पती, पत्नी आणि मुलाचे मृतदेह सापडले. या खळबळजनक घटनेनंतर संपूर्ण परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार जमिनीच्या वादातून हे प्रकरण घडल्याचं समोर आलंय. एका व्यक्तीनं भाऊ, वहिनी आणि पुतण्याचा खून केल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. वहिनी 7 महिन्यांची गरोदर होती. या खुनाच्या घटनेचा तपास नेरळ पोलीस करत आहेत. पोलिसांनी मृताच्या भावाला अटक केली असून त्यांची चौकशी सुरू आहे. ही घटना कशी घडली आणि त्यात किती लोक सामील होती हा अद्याप तपासाचा विषय आहे. 15 वर्षापूर्वी एका व्यक्तीनं जमीन खरेदी केली असून ही जमीन कळंबजवळ होती. जैतू पाटील या व्यक्तीला मदन आणि हनुमंत अशी 2 मुलं आहेत. दोन्ही मुलांचा विवाह चिकनपाडा येथील पोशीरपाड्यात पार पडला. मुलांच्या लग्नानंतर जैदू पाटील हे पत्नीसह त्यांच्या गावी राहायला गेले. जैतू पाटील यांचं गाव बोरगावातच आहे. आता या नवीन घरात हनुमंत आणि मदन या दोन्ही मुलांचे कुटुंब राहत होते. घर मदन जैतू पाटील यांच्या नावावर होते. अशा स्थितीत हनुमंत चिडला आणि बराच वेळ तो आपल्या वडिलांना आपल्या हिश्श्याची जमीन आपल्या नावावर करण्याची मागणी करत होता. यावरून दोन्ही भावांमध्ये नेहमी वाद होत होते. पोलिसांनी केलेल्या चौकशीत 7 सप्टेंबर रोजी बाप्पाला त्यांच्या घरी आणलं होतं. त्या रात्री दोन्ही भावांमध्ये मोठं भांडण झालं. त्यानंतर सकाळी 10 वाजता नेरळ करंब रोडवरील एका नाल्यात 10 वर्षीय विवेक मदन पाटील याचा मृतदेह आढळून आल्याने सर्वांनाच धक्का बसला. मुलाचा मृतदेह सापडल्याची माहिती पालकांना देण्यासाठी शोध सुरू केला असता मुलाची आई अनिशा मदन पाटील हिचाही मृतदेह याच नाल्यात आढळून आला. सर्वजण कुटुंबियांच्या घरी पोहोचले तेव्हा मदन पाटील यांचाही मृतदेह घरात रक्ताच्या थारोळ्यात सापडला. तोपर्यंत नेरळ पोलिसांना माहिती देण्यात आली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.